कृपाळा नमस्कार माझ्या सर्व गणेश भक्तांना ठाकूर परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा दरवर्षीप्रमाणे यंदाही विज्ञान आणि निसर्ग यांची सांगड घालून ठाकूर परिवार आपल्यासाठी घेऊन येत आहे एक नवीन बहारदार गणपती डेकोरेशन जलच मानवाच्या तीन मूलभूत गरजा अन्न वस्त्र आणि निवारा जशा गरजेच्या आहेत त्याप्रमाणे ऊन वारा आणि पाऊसही पृथ्वीवरील प्रत्येक सजीव निर्जीव जीवासाठी उपयुक्त आहे माणसाला जिवंत राहण्यासाठी अन्नात लागणारा महत्वाचा घटक म्हणजे पाणी डेव्हलपमेंटच्या नावाखाली माणसाने आपल्या इच्छेसाठी केलेली बेसुमार जंगल तोड आणि त्या जंगल तोडीमुळे पातळी आणि निसर्गाचा रस आज मानवाला विनाशाच्या दिशेने नेत आहे परंतु हे पाणी पृथ्वीवर कसे येते पाणी कसे तयार होते पावसाचे पाणी जमिनीवर येते मग आकाशात पाणी कोण तयार करतं आणि हे पाणी मिळण्यासाठी पर्यावरण का महत्वाचे आहे हे आपण जाणून घेऊ सूर्याच्या उष्णतेमुळे जमिनीवरील पाण्याची वाफ होते आणि ती वाफ वजनाने हलकी असल्यामुळे ती वरच्या दिशेने जाते ज्याप्रमाणे एखाद्या आगीचा धूर खाली न जाता वर जातो त्याप्रमाणे यालाच विज्ञानाच्या भाषेत बाष्पीभवन इव्हॅपोरेशन असे म्हणतात यानंतर या वाफेचे पाण्याच्या छोट्या छोट्या थेंबात रूपांतर होते ज्याप्रमाणे उकळलेल्या पाण्याची वाफ झाकणाच्या खाली लागून त्या झाकणावर छोटे पाण्याचे थेंब दिसतात त्याप्रमाणे आणि त्या थेंबात हवेतील धुळीचे कण आणि इतर काही गॅसेस मिळून त्याचे ढग बनतात या क्रियेस संगणक कॉन्डन्सेशन असे म्हणतात जेव्हा ही क्रिया जास्त प्रमाणात होते दे। तेव्हा ते दे पाणी गारा बर्फ व पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर हे पाणी नद्या नाले ओहोळ समुद्र तसेच जमिनीच्या खाली गोळा होते आणि पुन्हा सूर्याच्या उष्णतेमुळे जलचक्र कायम असेच चालू राहते त्याचप्रमाणे जमिनीत असलेले पाणी हे झाडांच्या मुळावाटे पाण्यात येते आणि प्रत्येक झाडांच्या पानांवर छोटी छिद्रे असतात त्याला विज्ञानाच्या भाषेत रोम छिद्रे असे म्हणतात त्या रोमछिद्रांमधून